नमस्कार. Nimisha Priya प्रकरण सध्या चर्चेत आहे. केरळमधील नर्स निमिषा प्रियाच्या फाशीच्या शिक्षेबाबत येमेनमधून मोठी बातमी समोर आली होती. निमिषाला 16 जुलै रोजी देण्यात येणारी फाशी जी आहे ती तात्पुरती तिला स्थगिती देण्यात आली आहे. येमेनमध्ये तिचा व्यावसायिक भागीदार तलाल अब्दो महदीच्या हत्येप्रकरणी निमिषाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती आणि तिचे कुटुंब तिला वाचवण्यासाठी सर्वतो प्रयत्न करत होतं. मृत्यूदंड रद्द होण्यासाठी पीडित व्यक्तीच्या कुटुंबाकडून ब्लड मनी म्हणजे काय की जीवाच्या बदल्यात जीव असतो, रक्ताच्या बदल्यात रक्त, डोळ्याच्या बदल्यात डोळा, याप्रमाणेच तिथं येमेनमध्ये अशी पद्धत आहे की जीव गेला तर पुढच्या व्यक्तीला त्याचा शिक्षा ठार मारूनच त्याला न्याय दिला जातो. मात्र याला ब्लड मनीचा एक पर्याय आहे. तो ब्लड मनी म्हणजे एखाद्या व्यक्तीचा खून झाला आणि त्याच्या घरच्या लोकांनी जर ब्लड मनी घेण्याचं कबूल केलं म्हणजे काय की जो आरोपी आहे त्याला खुनाची शिक्षा न देता त्याच्याकडून पैसे घ्यायचे आणि त्या बदल्यात त्याची जी शिक्षा आहे मृत्यूदंडाची ती रद्द करायची, तर यालाच ब्लड मनी म्हणतात. तर ते जर त्या पीडितेच्या कुटुंबानं ब्लड मनी घ्यायचं स्वीकार केलं तर मात्र त्याची मृत्यूदंडाची शिक्षा आरोपीची कमी होते. तर निमिषा प्रियाच्या प्रकरणातही ज्या व्यक्तीचा जीव गेला आहे ते तलाल अब्दो महदी याच्या कुटुंबियानं जर ब्लड मनी आहे तो स्वीकारायचं जर समजा निर्णय घेतला तर मात्र निमिषाची ही जी शिक्षा आहे ती माफ होऊ शकते, मृत्यूदंडाची फक्त, त्याच्या बदल्यात तिला तुरुंगवास भोगावा लागू शकतो. तर याच्यात भारताचे जे ग्रँड मुफ्ती कंठापुरम AP Abubakar Musliyar यांनी पुढे येऊन निमिषाला वाचवण्यासाठी प्रयत्न केला. ग्रँड मुफ्ती नेमके कोण आहे ते आपण पाहणार आहोत. ग्रँड मुफ्तींच्या विनंतीवरून येमेनमध्ये निमिषा यांना माफी देण्यासाठी चर्चा युद्धपातळीवर सुरू झाली होती, ज्याचं नेतृत्व येमेनचे प्रसिद्ध सुफी विद्वान शेख हबीब उमर यांनी केलं. शेख हबीब यांचे प्रतिनिधी जे आहेत ते हबीब अब्दुल रहमान अली मशहूर यांनी सोमवारी येमेनी सरकारचे प्रतिनिधी, फौजदारी न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश आणि तलाल जो की पीडित आहे त्याचा भाऊ आणि उत्तर येमेनमधील आदिवासी नेते जे आहेत त्यांची भेट घेतली. हे सर्व शक्य झालं ते मुफ्ती कंठापुरम AP Abubakar Musliyar यांच्या मध्यस्थीमुळे. अबुबकर जे आहेत ते नेमके कोण आहेत याच्यावर एक आपण नजर टाकूया. कंठापुरम AB Abubakar Musliyar हे केरळमधील कोझिकोड जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध मुस्लिम धर्मगुरू आहेत. 2020 पासून त्यांना भारताचे 10वे ग्रँड मुफ्ती म्हणून मान्यता देण्यात आली आहे. ते ऑल इंडिया सुन्नी जमियतुल उलेमा या संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि भारतातील लाखो मुस्लिमांचे ते मार्गदर्शक मानले जातात. Nimisha Priya आणि तिचं जे कुटुंबीय आहे त्यांच्यासाठी हा संकटाचा काळ आहे. या संकटाच्या गंभीर क्षणांतही भारताचे ग्रँड मुफ्ती शेख अबुबकर मुस्लियार उर्फ कंठपुरम AB Abubakar यांनी जबरदस्त पुढाकार घेतला. त्यांनी थेट येमनमधील सुप्रसिद्ध सुफी धर्मगुरू शेख हबीब उमर यांच्याशी संपर्क साधला आणि निमिषाच्या माफीसाठी चर्चा सुरू करण्याची विनंती केली होती. त्यांच्या आवाहनानंतर शेख हबीब उमर यांचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी यमनचे जे न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश असतील, पीडित जो पीडित आहे त्याचं कुटुंबीय असेल, सरकारचे अधिकारी असतील आणि स्थानिक आदिवासी नेते असतील यांची भेट घेतली. याचं कारण हे आहे की इथे शरिया कायद्याच्या अनुसार येमेनचं सर्व काही न्यायव्यवस्था आहे ते चालते. त्यामुळे इथं जे धर्मगुरू आहेत त्यांची भूमिका महत्त्वाची असते, जे सामाजिक नेते आहेत त्यांची भूमिका ही महत्त्वाची असते. त्यातल्या त्यात येमेन जो हा देश आहे हा गृहयुद्धानं पीडित आहे, त्यामुळे यांच्यामध्ये डिप्लोमॅटिक लेवलला चर्चा होणं भारताशी हे संभाव्य नव्हतं, हे कुठेतरी शक्य नव्हतं, म्हणून हा मार्ग अवलंबावा लागला होता. आता अबुबकर यांच्या मध्यस्थीनंतर ही चर्चा सकारात्मक दिशेने जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ग्रँड मुफ्ती केवळ एक धार्मिक व्यक्तिमत्व नसून त्यांचा प्रभाव संपूर्ण मुस्लिम समुदायात आहे, इतरही केरळसारख्या चांगल्या राज्यात आहे. त्यांनी आपलं धार्मिक अधिकार बाजूला ठेवत मानवतावादी जो दृष्टिकोन आहे त्यातून हे पाऊल उचललं. त्यांचं म्हणणं आहे की इस्लाम धर्मात दया, क्षमा आणि पश्चाताप घेऊन दुसरी संधी देण्याची संकल्पना खूप महत्त्वाची मानली जाते आणि त्याचनुसार निमिषा प्रियासाठी विचार करण्यात यावा अशी विनंती त्यांनी येमन सरकारला केली होती. त्याचाच एक फलित म्हणून ही चर्चा पुढे गेली आणि कुठेतरी तात्पुरती का होईना पण निमिषा प्रियाची जी फाशीची शिक्षा आहे तिला स्थगिती मिळाली. आता पुढे या प्रकरणात काय होईल ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. मात्र तुम्ही LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.